काय सांगू राणी गाव सुटना, पण मला एक सांगायचं आहे, काय सांगू राजा गाव सुटना. मुलींनाही त्यांचं गाव सुटत नाही बरं का. त्यांनाही त्यांच्या जन्मभूमीची, कर्मभूमीची तितकीच आठवण येते जितकी तुम्हाला येते. चैत्र महिना सुरू झाला आहे आणि मला ओढ लागली माझ्या गावच्या यात्रेची. वडनेर भैरव हे माझं गाव. श्री कालभैरवनाथ आणि जोगेश्वरी माता यांचा विवाह सोहळा यात्रेनिमित्त तुम्हाला पाहायला भेटतो. षष्टीपासून यात्रेचे सर्व कार्यक्रम सुरू होतात, तर हनुमान जयंतीला यात्रेचा शेवटचा दिवस असतो. आणि यावर्षी श्री कालभैरवनाथ आणि जोगेश्वरी माता यांची जी यात्रा आहे त्या निमित्ताने महाकाल अघोरी पथक गावात बोलवलेलं होतं. म्हणजे ज्या वेगवेगळ्या मिरवणुका असतात, छबिना असतात, त्यामध्ये सहभागी होण्यासाठी. त्यासोबतच गावामध्ये मंदिराला रंग देणं, रथाला रंग देणं, वेगवेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन करणं आणि या सर्वांमध्ये युवा पिढी खूप जल्लोषाने व आनंदाने सहभागी होते. आणि असं काही नाही का ही जुनी पिढी आहे, ही नवी पिढी आहे. आमच्या गावामध्ये सर्वजण तेवढ्याच आनंदाने एकमेकासोबत सहभागी होतात आणि सगळ्यांना ओढ लागते ती गावच्या यात्रेची, धमाल करण्याची. आणि सर्वजण म्हणतात, काय सांगू राणी गाव सुटना. यात्रेची सुरुवात म्हणजे पहिली कावड यात्रा. गावातून 10 तारखेला कावड यात्रा निघालेली आहे. कावड यात्रा ही त्र्यंबकेश्वरला तीर्थ आणण्यासाठी गेलेली आहे. त्र्यंबकेश्वर येथून आणलेलं पवित्र तीर्थ हे देवपूजेसाठी, देवांना आंघोळ घालण्यासाठी किंवा ज्या ज्या धार्मिक पूजा असतील त्या पूजेसाठी हे तीर्थ वापरण्यात येतं. आणि गावातून मिरवणूक काढली जाते जाण्या अगोदर आणि कावड यात्रेवरून परत आले की तेव्हा ते पाण्याची पण पुन्हा एकदा मिरवणूक काढली जाते आणि खूप छान वाटतं. म्हणजे आता यात्रेला सुरुवात झालेली आहे, कावड यात्रा निघाली तर तोपर्यंत गावामध्ये मंडप टाकणं, देवपूजेची तयारी करणं किंवा वेगवेगळे जे कार्यक्रम असतात ते सुरू झाले.